ए जातो रे मी. काय ही बायको आमची टीव्ही बघत बसली की बसत्या तिथं. तिला लढ तर. हॅलो.
हॅलो.
हे जेवावर मी यायला लागलो, तू झोपशील बाई तू.
नाही नाही, तुम्ही घेऊन जावा, मी घरात नाही आहे.
कुठं आहेस मग?
मी इथं आलो शिरोली फाट्यावर.
का?
अहो फाकड्या, तुमची फाकडी रस्त्यावर उभारल्या आज.
ए फाकड्या फाकडीन माकड्या माकडीन फाकडीन, तू घराकडे ये, माझं काम आहे. तिथं काय केली आज?
आज एक तर निर्णय लावूनच येणार आहे मी घराकडे.
कुणाचा?
कुणाचं सांगतो तुम्हाला. मी आता इथं शिरोली फाट्यावर आलोय बघा. माझ्यासंग दोन वार्ताहर आहेत, दोन ट्रॅफिक पोलीस आहेत, मॅडम आहेत, पोलीस मॅडम.
हा.
आणि आम्ही गल्लीतल्या 15 जणी, आमचा ग्रुप सगळा आला इथं. आम्ही प्रत्येक गाड्या चेक करायला आलोय.
काय करलायसा?
तुम्ही म्हणले,
गाड्या चेक करून काय गांजा धरलायसा का? काय करलाय?
अहो तुम्ही म्हणले नाही सगळ्या ते नीतू अंबानीचा लय हार मोठा 500 करोडचा काय ते म्हणून.
हा.
अहो मला रोहिणीचा फोन आलता.
कुठल्या?
आपली मुंबईची रोहिणी ती.
हा.
ती आणि नीतू अंबानी त्या घरा शेजारी राहतात, हुमराला हुमरा लागून आहे.
बर.
ती दररोज त्यांच्यात बसाय उठायला असत्या, दुपारचं एकमेकीच्यात वा बघत बसत्या त्या.
बर.
हा मग कालच साखर आलती म्हणली, उसनं न्यायला दिलो आणि मला सांगितली म्हणली कुणाला सांगू नकोस. कोल्हापुरात आलती म्हणती, 500 रुपयाचा हार घेतल्या इथं साध्या दुकानात.
बर. हा.
आणि त्याला सांगायला आल्या 500 करोडचा म्हणून, आणि वटारात घेतल्या ना कपडे साड्या बिड्या.
आहेरच्या साड्या.
हा आणि श्वेता ती आपली, श्वेताच्याकडनं गटात जामीन झाल्या श्वेता तिला, आणि 50-50 हजार रुपये दोन वेळा काढून दिल्या.
हम्म. नीतू अंबानीला?
हा.
श्वेता ना?
होय.
आणि त्या रोहिणीनं काय साखर उसणी दिली आहे नीतू अंबानीला?
आणि त्या रोहिणीनं मला सगळं सांगितली, असं असं हाय म्हणली, आलती आमच्याकडे म्हणली श्वेता आणि मी जामीन झालो तिला 50-50 हजार रुपये दोन वेळा काढून दिलो म्हणली.
हा, गटातला नीतू अंबानीनं गटातलं पैसे काढून आणले. हा.
हा कालच म्हणली आम्ही बसलेलो वा बघत दुपारचं, तर सांगितली म्हणली मला वटारात कापड घेतलेलं, कोल्हापुरात हार केलेला.
हा. मग ते आत्ता कशाला आल्या तिकडे? रोहिणीने सांगितली तुला तिकडे यायला हातकणंगलेला म्हणून?
अहो नाही, मग ती रोहिणीने मला सांगितली असं असं झालंय, काय 500 करोडचं नाही काय नाही म्हटली, असं असं आहे 500 रुपयाचा, ते उगाच पेजेस ते पेज असतात का नाही नेटवर, त्याला 200-200 रुपये देतात आणि आमची बातमी व्हायरल करा म्हणून सांगतात, 500 करोडचा आहे आणि हे आहे ते काय नाही तसं काय.
होय. मग ते नीतू अंबानीचा, मुकेश अंबानीचा आणि रोहिणीचं काय काय लढत म्हणजे हे नसेल ना, भांडण बिंडण नसेल ना वा?
अहो भांडण नाही, उमऱ्याला उमरा लागून आहे. काल साखर न्यायला आलती म्हणली, साखर देत्यात, एकमेकीच्या शेंगा फोडत बसत्यात, उसणं पासणं देतात.
होय.
हा.
काय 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 मग ती तुझी मैत्रीण रोहिणी कशी का?
ती आहे माझी मैत्रीण झाल्या नेटवरनं. ती मला म्हणली राणी असं असं आहे बघ आणि सगळं असा गोंधळ झालाय बघ म्हणली, कोल्हापुरात चालती म्हणली, आपल्या इकडे चालती, सगळे कपडे बिपडे खरेदी करून आल्या म्हणून.
होय. नाही नाही, मग तू गाड्या अडवून काय करायचं? ती आणि एकदा येणार आहे म्हणून तुला सांगितलं का तिने?
अहो अनेकदा येणार नाही, मी आज निर्णय लावून येणार आहे, ठेवा तुम्ही.
गटातलं पैसे? होय.
गटातलं पैसे काढले, श्वेता मला सांगितली, म्हणली पटत नसलं श्वेताला फोन कर. श्वेताला पण फोन केला, म्हणली दोन वेळा 50-50 हजार रुपये काढून दिलोय म्हणली, आता हप्ता लोड व्हायला लागलाय म्हणली बसल्या.
नीतू अंबानीला हप्ता लोडवालाय?
होय.
ए तू ए ए ए ए श, श, तू घरला की ग त्या रोहिणीचा आणि श्वेताच नंतर बघूया.
हे बघा तुमची फाकडीनं आज निर्णय लावूनच येणार आहे बघा घराकडं.
फाकडीन व्यवस्थित येऊन दे, नाही तर माकडीन होऊन घरला यायला नको, लक्षात ठेव. हा.
हो ठेवा तुम्ही, मी आज निर्णय लावून येणार आहे म्हणून सांगायला लावले का नाही, असं उठवायच नाही हो खोटं काय तर.
हा. हा, मग मग तुला काय व्हायले? हा, तू उठव की मोठं काहीतरी, तू हार घेऊ नकोस, तू घे, तू काहीतरी मोठं उठव की काहीतरी. हा.
बघा तुमच्याकडनं नाही आता 500 करोडचा हार घेतलो नसलो तर विचारा तुमच्याकडनं.
कोणाकडनं? मी 500 करोड वेळा हरलोय मी आयुष्यात, तू काय माहिती की त्याचा ये.